नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत स्टेट बोर्ड इयत्ता सातवी भूगोल पाठ क्रमांक सहा नैसर्गिक प्रदेश स्वाध्याय. प्रश्न एक. खालील विधाने लक्षपूर्वक वाचा. चूक असल्यास विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. एक. पश्चिम युरोपीय प्रदेशातील लोक सौम्य व उबदार हवामानामुळे उत्साही नसतात. उत्तर चूक. पश्चिम युरोपीय प्रदेशातील लोक सौम्य व उबदार हवामानामुळे उत्साही असतात. दोन. प्रेयरी प्रदेशाला जगातील गव्हाचे कोठार असे म्हणतात. उत्तर बरोबर. प्रेयरी प्रदेशाला जगातील गव्हाचे कोठार म्हणतात. तीन. भूमध्यसागरी प्रदेशातील झाडांची पाने मेणचट असतात आणि झाडांची साल फार जाड असते. झाडांतील पाण्याचे बाष्पीभवन जास्त असते. उत्तर आहे चूक. भूमध्यसागरी प्रदेशातील झाडांची पाने मेणचट असतात आणि झाडांची साल फार जाड असते. झाडातील पाण्याचे बाष्पीभवन कमी होते. चार. उष्ण वाळवंटी प्रदेशात उंट हा महत्त्वाचा प्राणी आहे, कारण तो अन्नपाण्याशिवाय दीर्घकाळ राहतो तसेच वाहतुकीसाठी उपयोगी आहे. उत्तर बरोबर. प्रश्न पाच. वाघ, सिंहासारखे मांसभक्षक प्राणी विषुववृत्तीय प्रदेशात जास्त आढळतात. उत्तर आहे चूक. वाघ, सिंहासारखे मांसभक्षक प्राणी मोसमी प्रदेशात व गवताळ प्रदेशात जास्त आढळतात. प्रश्न दोन. भौगोलिक कारणे द्या. एक. मोसमी प्रदेशात प्रामुख्याने शेती व्यवसाय करतात. उत्तर आहे मोसमी प्रदेशातील उन्हाळ्यातील तापमान दोनशे सत्तर सेल्सिअस ते तीनशे वीस सेल्सिअस तर हिवाळ्यातील तापमान दीडशे सेल्सिअस ते दोनशे चाळीस सेल्सिअस इतके असते.
दोन. मोसमी प्रदेशात पाऊस अडीचशे ते अडीच हजार मिमी इतका असतो. तीन. नैऋत्य मान्सून वाऱ्यांपासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. त्याचबरोबर पावसाची स्थिती आणि तापमानाची स्थिती अनेक पिकांच्या वाढीसाठी उपयुक्त ठरते. त्यामुळे मोसमी प्रदेशामध्ये शेती हा व्यवसाय प्रामुख्याने करतात. दोन. विषुववृत्तीय वनातील वृक्ष उंच वाढतात. उत्तर आहे एक. विषुववृत्तीय प्रदेशात वार्षिक तापमान हे सरासरी तापमान दोनशे सत्तर सेल्सिअस असते. उन्हाळी दिवसातील सरासरी तापमान हे सुमारे तीनशे सेल्सिअस इतके असते. दोन. विषुववृत्तीय प्रदेशात सरासरी अडीच हजार ते तीन हजार मिमी पाऊस पडतो. तीन. या भागामध्ये सूर्यकिरणे लंबरूप पडतात. चार. परिणामी जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी विषुववृत्तीय वनातील वृक्ष उंच वाढतात. दोन. टुंड्रा प्रदेशात वनस्पती जीवन अल्पकाळ टिकणारे असते. उत्तर एक. टुंड्रा प्रदेशात उन्हाळ्यात सरासरी शंभर सेल्सिअस तापमान असते, तर हिवाळ्यातील तापमान सुमारे दोनशे ते तीनशे इतके असते. हे तापमान वनस्पतीच्या वाढीसाठी पोषक नसते. दोन. या ठिकाणी छोटी झुडपे, गवत यासारख्या वनस्पती वाढतात. परंतु हिवाळ्यातील अतिशय थंड हवामानामुळे या वनस्पती देखील नष्ट होतात. त्यामुळे टुंड्रा प्रदेशात वनस्पती जीवन अल्पकाळ टिकणारे असते. प्रश्न तीन. पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. तैगा प्रदेशाचा विस्तार कोणत्या अक्षवृत्तादरम्यान आहे? उत्तर आहे सुमारे पाचशे पन्नास उत्तर ते सहाशे पन्नास उत्तर अक्षवृत्तांच्या दरम्यान तैगा प्रदेशाचा विस्तार आहे. दोन. सुदान प्रदेशातील कोणतेही तीन तृणभक्षक प्राणी सांगा. त्यांच्या संरक्षणासाठी निसर्गाने कोणती व्यवस्था केली आहे? उत्तर आहे एक. सुदान प्रदेशामध्ये कांगारू, झेब्रा, जिराफ हे तृणभक्षक प्राणी सुदान प्रदेशामध्ये आढळतात. दोन. सुदान प्रदेशातील या प्राण्यांना निसर्गाने चपळ पाय दिले आहेत. त्यामुळे मांसभक्षक प्राण्यांपासून आपला जीव वाचवण्यासाठी, स्वसंरक्षणासाठी त्यांना वेगाने पळणे शक्य होते आणि आपल्या जीवाचे रक्षण करणे शक्य होते. तीन. मोसमी प्रदेशाखाली दिलेली वैशिष्ट्ये कोणती? उत्तर आहे एक. हवामान. उन्हाळ्यातील तापमान दोनशे सत्तर सेल्सिअस ते तीनशे वीस सेल्सिअस, हिवाळ्यातील तापमान दीडशे सेल्सिअस ते दोनशे चाळीस सेल्सिअस, पाऊस दोनशे पन्नास ते अडीच हजार मिमी होतो. नैऋत्य मान्सून वाऱ्यांपासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. पावसाचे वितरण असमान व अनिश्चित असते. दोन. नैसर्गिक वनस्पती. पानझडी व निमसदाहरित वने. तीन. प्राणीजीवन. वाघ, सिंह, बिबट्या, हत्ती, लांडगे, रानडुक्कर, माकडे, साप, मोर, कोकिळ इत्यादी वन्य प्राणी व पक्षी, गाई, म्हशी, शेळ्या, घोडे हे पाळीव प्राणी. चार. मानवी जीवन. लहान लहान असंख्य खेडी आहेत. अन्न व पोशाखात बरीच विविधता. लोकसंख्या प्रामुख्याने प्राथमिक व्यवसायात आढळते. शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. प्रश्न चार. जगाच्या नकाशा आराखड्यात पुढील नैसर्गिक प्रदेश दाखवा व सूची तयार करा. अशा प्रकारे हा नकाशा आहे ज्याच्यामध्ये आपण ही सूची तयार केलेली आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.